आज पूर्ण जगभर, देशभर, महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी बाप्पाचं मोठ्या उत्साहामध्ये आपण सर्वजण स्वागत करतोय. गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. त्याचप्रमाणे आमच्याही घरी गणपती बाप्पाचं आग आगमन झालेलं आहे. आज सर्व कुटुंब, सर्व परिवार अगदी आनंदी आहे आणि बाप्पाचं स्वागत आम्ही चांगल्या प्रकारे आज केलेलं आहे आणि खूप खूप आनंद होतोय बाप्पाचं आगमन झाल्यामुळे आज.
गणेशोत्सव निमित्त तुम्ही काही विविध कार्यक्रम राबवले आहेत, काय सांगू शकाल?
हो, आम्ही तसे गेले, आम्ही नगरसेवक झाल्यापासून किंवा त्या अगोदरपासून सामाजिक कार्य करत असताना आदरणीय मोठे मालकांच्या आशीर्वादाने व आदरणीय प्रशांत मालक, उमेश मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या प्रभागामध्ये सातत्य महिलांसाठी जे उपयोगी असणारे सर्व कार्यक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो. ज संक्रांतीमध्ये हळदीकुंकवाचा कार्यक्रम असू द्या, मोठ्या प्रमाणात आमच्या प्रभागामध्ये गेल्या वर सात आठ वर्षापासून आम्ही राबवतो आहे. तसेच नागपंचमीच्या वेळेस आम्ही प्रभागामधले सर्व ओपन पेसवर झोके बांधून महिलांसाठी एक चांगल्या प्रकारे नागपंचमीचा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. तसेच यावर्षी आम्ही एक नवीन उपक्रम की बाबा महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण प्रत्येक घरी गणपती असतो, महालक्ष्म्या असतेतच, पण त्या आपल्या गृहिणीनं, आपल्या भगिनीनं घरामध्ये केलेली सजावट, कारण सजावटीमध्ये ब प्राधान्यानं महिलांचा सहभाग असतो किंवा महिला ती सजावट करतात, त्या महिलांचं कौतुक करण्यासाठी, त्या भगिनींचं कौतुक करण्यासाठी आम्ही यावेळेस एक नवीन उपक्रम माल मालकांच्या मार्गदर्शनात राबवतो आहे. एक ग घरगुती गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा आम्ही राबवतो आहे आणि अगदी खूप छान प्रतिसाद आम्हाला येतो आहे. कारण आम्ही महिलांचा उपक्रम राबवत असताना पंचमीला झोक्याचा उपक्रम आम्ही गेले सात आठ वर्ष राबवतो आहे.
तुम्ही वर्षभर उपक्रम राबवत असता,
कधी कधीही महिला घराच्या बाहेर कधीही महिला घराच्या बाहेर पडत नव्हत्या की आम्हाला आता महिला होऊन म्हणतात की आम्ही तुम्ही झोके बांधता म्हणून आम्ही पंचमी साजरी करतो. तसं त्या प्रत्येक नगरातल्या महिला एकत्र येतात. तसंच ह्या निमित्तानंही आम्ही रांगोळी स्पर्धा असू द्या, त्या निमित्तानं महिला रांगोळी काढतातच, पण आम्ही स्पर्धा ठेवली म्हटल्यावर एक चांगल्या प्र प्रकारे रांगोळ्या काढतील, चांगल्या प्रकारे गौरी गणपती सजावट करतील आणि व त्या पाहायला आम्ही जाऊ आणि त्यांचं कौतुक करू आणि त्यांना एक चांगलं आम्ही त्यातून आम्ही काय सर्वच सहभाग घेणाऱ्यांना प्रत्येकाला आम्ही एक आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यातनं आम्ही नंबर काढू आणि एक पुढे नवरात्रामध्ये एक चांगला कार्यक्रम ठेवून प्रश्न मालकांच्या हस्ते त्याचं बक्षीस समारंभाचा वितरणाचा आम्ही कार्यक्रम ठेवणार आहोत.
तुम्ही
आता प्रत्येकाला कोणालाही कुठलं पद मिळायला म्हणजे घ्यायला नको असं वाटत नाही, पण आदरणीय आमच्या प परि म्हणजे पांडुरंग परिवारामध्ये कुठलाही निर्णय नगरसेवक आता सो नगरसेवक पदसुद्धा तिकीट मिळताना नगराध्यक्ष तर ठीक, पण नगरसेवक पद सुद्धा तिकीट मिळताना कुठलाही नगरसेवक ठामपणे पार्टीला सांगू शकत नाही की मला नगरसेवकाचं प प नगरसेवकाचं तिकीट मिळेल, कारण आमच्या पार्टीत मालक म्हणतील ती पूर्व दिशा असते. प्रत्येकजण मालक ठरवतात, कोणी म्हणू शकत की बाबा मी नगरसेवक होईन, मी नगराध्यक्ष होईन, मी मालकांनी संधी दिल्यावर शंभर टक्के ती जबाबदारी ते देतील, ते पूर्ण ताकदीनं आम्ही पार पाडू. त्याबद्दल शंभर
नाही, ओबीसी चेहरा म्हणून तुम्हाला हे केलं जातंय, मग कुठंतरी तुमची इच्छा वगैरे आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि तयार?
इच्छा आहे, शंभर टक्के तयार आहे. मालकाने जर तो आपल्याला कौल करून मालकाने मालकाने आशीर्वाद दिली किंवा मालकाने आदेश दिला की बाबा नगराध्यक्ष ओबीसी पडते आणि तुम्हाला लढवायचे आहे, शंभर टक्के पूर्ण ताकदीनं आम्ही लढू असं मला आत्मविश्वास आहे.
काय तसं?
गणपती बाप्पाला शंभर टक्के साकडं गेले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं यश मिळावं, पाऊस पाणी चांगलं पडावं, आपल्या प्रभागातील पंढरपुरातील सर्व लोकांना शुभेच्छा आहेत, गणपतीच्या शुभेच्छा आहेत, त्यांना सर्व हे पण येणार पुढचा वर्ष सुखसमृद्धी जावं, कारण पुढचं वर्ष हे तसं निवडणुकीचं वर्ष मानलं जातं. तर पा गणपती चरणी एवढीच प्रार्थना की सगळ्या सगळ्यांसाठीच ह्या सर्व गोष्टी चांगल्या व्हाव्यात अशी मी गणपतीला साकडं घालतो किंवा प्रार्थना.